हाय हॅलो नमस्कार, कशा आहात? आशा करते की खूप मस्त असाल आणि स्वस्त असाल. तर आता वाजले संध्याकाळचे सात. तर सात वाजले तरी पण बाहेर उजेड तुम्ही बघू शकाल, उजेडसुद्धा आहे आणि बाहेर खूप थंड असं वातावरण झालेलं आहे. आणि हे मागे जे तुम्हाला दिसतंय हे आलेलं आहे मला पार्सल. तर या पार्सलमध्ये काय आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याच्या आधी थोडंसं सांगते, या पार्सलचा संबंध आहे तो वातावरणाशी आणि त्या वातावरणाचा संबंध आहे तो माझ्याशी. कन्फ्यूज झाला तर या पार्सलची चालू आहे आता अनबॉक्सिंग. आमच्या आशूला लय आवडतात असे पार्सल खोलायला. तर बघा त्याची एक्साइटमेंट किती आहे पार्सल खोलायची.
बघा नाही खाल्लं.
हां लाग
बघा
निघाला.
निघालं.
तर याच्यामध्ये आणखी एक आहे,
मी खोलतो ना.
असं इथं कापायचं.
कापतो कापतो आधी इथची टेप कापणार कापले का?
वाव, तुम्हाला दाखवते मी जवळून. या पार्सलमध्ये छान निघालेलं आहे असं. काढ, हां दाखव. हे असं असं सरळ करणं, सरळ माझ्याकडे बघू दे ना. तर बघू शकाल हे आहे, असं खाली ठेव. हे आहे रूम हीटर. तर मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे की वातावरणाचा आणि याचा जवळचा संबंध आहे तो म्हणजे हे रूम हीटर तर गरम करते सर्वांनाच माहिती आहे. आणि मला ना वातावरणाचा खूप त्रास होतो, म्हणजे आता तो त्रास काय आहे, मला कसला त्रास आहे हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगेल. जशी जशी आपली फॅमिली वाढत जाईल ना तशी तशी मी तुम्हाला सांगेल की मला कुठला त्रास आहे. तर बघू शकाल हे हीटर आहे छानपैकी. आता हे आम्ही लावून बघतो आणि मग तुम्हाला सांगतो. बघू शकाल हे हे असं आहे आणि आशू बघतोय ते कसं चालू आहे करायचंय. तर हे चालू झालेलं आहे आता आणि बघू आपण गरम हवा लागते तर हो. आणि आता रूम गरम करायला किती वेळ लागते मला माहिती नाही, ते मॅन्युअलमध्ये मला वाचावं लागेल. आणि तर थोडं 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 गरम होते. आणि इथं आहेत हे दोन बटणं.
बघू.
तर बघू शकाल खूप असं गरम अशी हवा फेकते आणि घर रूमसुद्धा गरम झालेली आहे. तर आता रूम हीटर चालू आहे हे आणि आमची जे हॉल आहे ना ते गरम सुद्धा झालेले आहे. बघू शकाल खूप असं गरम लागते.
मी फॅन बंद करतो.
हा फॅन बंद कर. पण मी इथे बसलेले आहे ना तर खूप गरम लागते आणि मला एकदम मस्त वाटायला लागला, खूप भारी वाटायला लागला. आणि ना असं गरमी जेवढं मी गरमीमध्ये राहील ना तेवढं माझ्यासाठी आणि माझ्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तर तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय. अशु बाय कर.
Bye bye.